मध्ये मित्रांनो, तुम्हाला एक पाव किलो पेढे, दोन प्रसादाच्या पुड्या, हे बघा, आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांची शिवचंद्रकोर, असं सगळं हे पूर्ण पॅकेज 100 रुपयामध्ये तुम्हाला ऑफरमध्ये देईन सगळ्यांसाठी बघा. त्याच्यावर प्लस तुम्हाला मी दुर्वा फुलं पण फ्री देतो दर्शनाला जाताय तर. हे सगळं मिळून फक्त 100 रुपयामध्ये तुमच्यासाठी देतो.
आपण इथलेच का प्रॉपर?
हो, प्रॉपर इथलाच.
ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
जनरली काय होतं की आता मोस्टली मॉब जे येतात, प्रसाद लोकांना घ्यायचा असतो, मग फक्त पेढेच घेणार, मग त्या पेढ्यासाठी 100 रुपये मोजावे लागतात. प्रसाद तर वाटायचा आहे, तर जर मी प्रसाद त्यांना फ्री दिला तर जास्त करून कस्टमर माझ्याकडे अट्रॅक्ट होतात. आणि मग सध्या मुलांमध्ये ट्रेंड पण आहे चंद्रकोरचा, की एक चंद्रकोर मी फ्री देतो, त्याच्यामुळे आणखी जास्त प्रमाणामध्ये कस्टमर अट्रॅक्ट होतात.
हे जे तुम्ही सुरू केलं, याची सुरुवात कधी झाली?
साधारण 2 वर्षापूर्वी मला ही कल्पना सुचली की मुलांच्या ज्या ट्रिप्स येतात, शाळेच्या मुलांच्या ट्रिप्स आता दिवाळीनंतर चालू होतात, तर त्यावेळेला काय होतं की मुलांना काही गोष्टी, बरीच लहान लहान मुलं म्हणजे तुमच्या घाटमाथा साईडची मुलं जास्त करून चंद्रकोर आहे का, चंद्रकोर आहे का असं मला विचारायचे सगळेजण की दादा तुमच्याकडे चंद्रकोर आहे का. तेव्हा मला कल्पना सुचली की जर आपण असं चालू केलं की मुलांना जर आपण चंद्रकोरच जर फ्री दिली शाळेच्या मुलांना, तर मग आपला धंदा वाढू शकतो. ती कल्पना मला सुचली आणि मग मी हे चालू केलं.